तीन जिवलग मैत्रिणी मीरा, श्वेता आणि सायली. लहानपणापासून एकमेकींसोबत असलेल्या या तिघींची मैत्री अगदी घट्ट होती. त्या दिवशी श्वेताच्या नव्या घरात वास्तुशांतीचा कार्यक्रम होता. साहजिकच आहे, मीरा आणि सायली पहाटेपासूनच तिच्या मदतीला हजर झाल्या होत्या. पूर्ण दिवस त्या कामात गुंतलेल्या. देवपूजा, जेवणावळ, पाहुण्यांची सरबराई, सजावट इतकं सगळं केल्यावर रात्री सर्व थकून गेले. सगळं आवरून सायली, मीरा आणि श्वेता तिच्या रूममध्ये गेल्या. तिघींचं मन लहान मुलांसारखं उत्सुक, कारण पाहुण्यांकडून मिळालेले गिफ्ट्स उघडायच्या होत्या. पण घरच्यांनी सांगितलं, सकाळी उघडा, आता सगळे झोपा. तरीही त्यांचा हट्ट, एक तरी उघडूया ना. तिघींनी हळूच गिफ्ट्स उघडायला सुरुवात केली. एकामागोमाग एक गिफ्ट्स, कपडे, शोपीसेस, मिठाई. पण शेवटच्या गिफ्टमध्ये एक जुनाट लाकडी बॉक्स होता. बॉक्सवर श्वेताचं नाव कोरलेलं होतं आणि त्यावर एक विचित्र काळा धाग्याची गाठ बांधलेली होती. मीरा म्हणाली, हे गिफ्ट कोणाचं आहे? नावच नाहीये. सायलीने त्या गाठीला ओढलं. झटकन ते उघडलं आणि त्या बॉक्समध्ये काय होतं? कावळ्याची कापलेली मान, काळी माती, अंगारा आणि हाडं. आणि एक चिठ्ठी, ज्यावर लिहिलं होतं, ही कृती पूर्ण व्हावी म्हणून एक त्याग आवश्यक आहे. तिघींचे हात थरथरत होते. श्वेता म्हणाली, हे कोणी दिलं असावं? सायली घाबरलेली, पण म्हणाली, काहीतरी फालतू प्रँक असेल. चल, हे बाहेर फेकून येते. सायलीने ते बॉक्स उचलून घराच्या मागच्या अंगणात फेकायला गेली. पण तेवढ्यात तिचा श्वास थांबला. तिचं शरीर फ्रीज झालं. डोळे मोठे, शरीर थरथरत. मीरा आणि श्वेता तिच्या मागे धावत गेल्या.
त्यांनी तिला हात लावला आणि सायली बेशुद्ध झाली. सायली पुन्हा शुद्धीत आली, पण ती वेगळी होती. तिची नजर बदललेली होती, शब्द वेगळे, हावभाव विचित्र. रात्री तीन वाजता मीरा झोपेतून जागी झाली ती वाऱ्याच्या आवाजाने. पण घरात कुठेच खिडकी उघडी नव्हती. ती बघते, सायली खाटेच्या एका कोपऱ्यात बसलेली, हातात एक जिवंत उंदीर आणि त्याचे लचके ती हळूहळू मोडत होती. मीराने किंचाळावं, पण आवाजच निघेना. नजर भिंतीकडे गेली. भिंतीवर एका बाईची सावली होती. केस विस्कटलेले, मान वाकडी. आणि ती सावली हळूहळू फिरली. त्यानंतर भयानक घटनांची जणू मालिकाच सुरू झाली. सायलीच्या अंगात कोणीतरी बोलायला लागलं. घरात अचानक पूजाघरात दिवे तुटले. श्वेताच्या आईच्या अंगात उष्णता आली आणि ती ओरडायला लागली. मीरा स्वप्नात पुन्हा पुन्हा एकाच स्त्रीला पाहत होती, जी म्हणत होती, या घरात जे काही चाललंय त्याचा मूळ उद्देश तू नाहीयेस. शेवटी सगळं सहन होईनासं झालं तेव्हा श्वेताच्या वडिलांनी त्यांचे जुने जावई, तांत्रिक विद्या जाणणारे एक बाबा बोलावले. बाबांनी सगळं तपासलं आणि खळबळजनक सत्य समोर आलं. तुझ्या काकांनी घर, पैसा आणि तुझ्या आईवडिलांना संपवण्यासाठी ही काळी विद्या केली होती. त्या प्रक्रियेसाठी कोणाचा तरी बलिदान लागणार होता. पण ती प्रक्रिया अपूर्ण असतानाच सायली त्या वस्तूशी संपर्कात आली आणि ती अडकली. एक अखेरचा हवन ठेवण्यात आला. त्या रात्री सायलीने स्वतः तिचं शरीर फाडण्याचा प्रयत्न केला. ती ओरडली, मी नाहीये सायली. मला इथे का अडकवलंय? माझं मरण तिने केलंय. तिला शिक्षा हवी. हवनाच्या शेवटी अंगाऱ्याच्या धुरातून ती सावली नाहीशी झाली. सायली पुन्हा शुद्धीत आली. त्या घटनेनंतर श्वेताचं कुटुंब ते घर सोडून गेलं आणि सायली दोन महिने डॉक्टरांकडे ट्रीटमेंट घेत होती. आणि मीरा अजूनही कधीकधी म्हणते, रात्र जेव्हा शांत असते तेव्हा असं वाटतं ती सावली अजूनही भिंतीवर दिसतेय.
Subscribe GhostFrame Studios for more such stories.